अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे *DBC.Live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कागलमध्ये होमगार्ड संघटनेच्या वतीनं वर्धापन दिन उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्य होमगार्ड संघटनेच्या वतीनं कागल येथील गृहरक्षक दलाच्या जवानांनी परेड, वृक्षारोपण व रक्तदान असे विविध कार्यक्रमांचं आयोजन करून महाराष्ट्र राज्य होमगार्ड संघटनेचा 78वा वर्धापन दिन उत्साहात साजरा केला. कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी रक्तदान शिबिराचं उद्घाटन केलं. येथील संत रोहिदास विद्यामंदिराच्या आवारात सुमारे 21 रोपे लावा वृक्षारोपण विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कागल येथील गृहरक्षक दलाच्या जवानांनी परेड व संचलन केलं. संत रोहिदास विद्यामंदिरपासून बस स्थानकाजवळच्या शिवाजी चौक मार्ग संचालन करीत कागल नगरपालिकेच्या आवारातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. आयोजित रक्तदान शिबिर महालक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूरच्या वतीनं पार पडलं. यावेळी 21 रक्तदान करण्यात आलं. यावेळी डॉक्टर उद्धव कसबेकर, प्रियंका पावसे, नेहा बडेकर, समृद्धी मोरे, ओंकार परीट, राहुल घोडके यांचे सहकार्य लाभले. कागल होमगार्ड पथकाचे समादेशक अधिकारी कृष्णा तुकाराम पाटील, फलटण नाईक दिलीप पसारे, माजी समादेशक अधिकारी आनंदा बारट, अंशकालीन लिपिक विश्वजित वर. कागल येथे भक्तिमय वातावरणात दत्त जयंती साजरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषात हजारो भाविकांच्या उपस्थितीत कागलमध्ये भक्तिमय दत्त जयंती साजरी करण्यात आली. सायंकाळी 6 वाजता श्रीच्या फुलांनी सजलेल्या पाळण्यावर फुलांची उधळण करत दत्त जन्मसोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. श्रीच्या दर्शनानंतर सर्व भक्तांना पेढे, मिठाई, सुंठवडा प्रसाद देण्यात आला. दत्त श्लोकाचं महाराजांनी यावेळी वाचन केलं. दत्त जन्म सोहळ्यावेळी वाचन आरतीनंतर श्रीच्या चरण कमळावर भक्तांनी पुष्पवृष्टी करत आशीर्वाद घेतला. येथील जिल्हा परिषद दवाखान्यासमोर असलेल्या देशपांडे दत्त मंदिर विद्युत रोषणाईने व फुलांच्या माळांनी सजलेली होती. जुन्या काळातील हे मंदिर आहे. त्यांना रंगरंगोटी व विद्युत रोषणाई करून नवा लुक देण्यात आला. दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. वंदूर तालुका कागल येथील दूधगंगा नदीकाठच्या शेती पंपाच्या मोटारीची केबल अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याने शेतकरी हतबल झाले. वंदूरच्या शेतकऱ्यांनी याबाबत कागल पोलीस ठाण्यात धाव घेऊन त्यांचा तपास व्हावा असे निवेदन पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांना देण्यात आलं. शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 ते रात्री 1च्या दरम्यान मोटरच्या विद्युत केबल चोरीला गेल्या. रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास लाईट आल्यानंतर शेतकरी मोटर चालू करण्यासाठी गेले असता हा चोरीचा प्रकार उघडकीस आला. विद्युत मोटरी व केबल चोरण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. काही महिन्यापूर्वी विद्युत मोटरी चोरी केलेल्या होत्या व केबलही चोरी केलेली होती. त्यांचा तपास अद्याप गुलदस्त्यात आहे.
आता पुन्हा शेतीपंपाच्या केबलची चोरी झाल्याने शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं आहे आणि हे नुकसान शेतकऱ्यांना सोसावं लागणार आहे. नदीकाठच्या शेतकऱ्यांना महापूर पाठोपाठ आता केबल चोरीलाही सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त बनले आहेत. सतत कुणाची ना कुणाची केबल किंवा मोटर चोरीला गेलेली असते, पण चोरट्यांना पकडण्यात अद्याप कागल पोलिसांना यश आलं नाही. दत्त जयंती असल्यामुळे सर्व शेतकरी व गावकरी दत्त जयंती साजरी करण्यात मग्न होते. त्यामुळे चोरट्यांना 100% अंदाज आला होता की आता कुणीही शेताकडे येणार नाही. त्यामुळे चोरट्यांनी अगदी आरामात मोटरची केबल चोरून पोबारा केला. हा चोरीचा प्रकार वंदूर व परिसरात सतत होत असल्यामुळं कागल पोलिसांनी चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सुशीला भोसले, शंकर हिरेमठ, सखाराम हवालदार, विजयसिंह इंगळे यांच्यासह शेतकऱ्यांनी कागल पोलीस ठाण्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. पुरामुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना आता नदीकाठच्या मोटारीच्या केबलची चोरी झाल्यानं आर्थिक संकटाला सामोरं जावं लागत आहे. काही शेतकरी आपली मोटर मोबाईलवर चालू करतात, तर काही शेतकऱ्यांचं ऑटो आहेत. मोटर चालू झाली नाही म्हणून शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष येऊन मोटरी चालू करण्याचा प्रयत्न केला, पण ते चालू करत असताना काही शेतकऱ्यांच्या स्टार्टरमध्ये स्फोट झाला. स्टार्टर जळाले आहेत. केबल चोरीला गेली व रात्री लाईट आल्यानंतर केबल चोरीचा प्रकार शेतकऱ्यांच्या लक्षात आला. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे. नशीब बलवत्तर म्हणून जीवितहानी झाली नाही. केबल चोरीचा प्रकार विचित्र असून चोरट्यांनी केबल कापून त्यातील तांबे काढून घेतला आहे. चंदगड विधानसभेचे नूतन आमदार शिवाजीराव पाटील यांनी नुकतीच चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयाला सदिच्छा भेट देऊन भरघोस मदत करण्याचं अभिवचन दिलं. येथील दी न्यू इंग्लिश स्कूल व न. भू. पाटील ज्युनियर कॉलेजच्या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी र. भा. माडखोलकर महाविद्यालयास सदिच्छा भेट दिली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SD. Goral यांनी आमदार शिवाजीराव पाटील यांना शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून शुभेच्छा दिल्या व महाविद्यालयाच्या शैक्षणिक कार्यकर्तृत्वाचा कार्याचा आढावा घेऊन विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन विविध व्यावसायिक कोर्स उपलब्ध होण्याची गरज व्यक्त केली. याकामी येणाऱ्या विविध शैक्षणिक अडचणीसंदर्भात आमदार पाटील यांच्याशी सविस्तर चर्चा केली.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.